सर्व विद्यार्थी इथं 7:30 वाजेपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना बोलवलं आणि त्यांना विचारण्यात आलं, तुम्ही ऐनवेळी परीक्षा का रद्द केली? तर यांच्याकडे कोणताही उत्तर नाही. हे म्हणतात, तुम्ही प्रशासनाला विचारा, घाटी प्रशासनाला. आणि आम्ही यांना जा विचारला तेव्हा हे आत्ता बघा किती वाजले, आत्ता हे इथं नोटीस लावताय की परीक्षा रद्द झाली म्हणून. बघा सरकारचा हा भोंगळ कारभार.
रिपोर्टिंग टाइम 7:30चा होता.
आणि सरकार म्हणतंय आम्हाला निवडून द्या, आम्ही कामगार कष्टकऱ्यांचं सरकार आहोत. बघा सरकारांचा हा भोंगळ कारभार. आता सध्या हे इथं 9 वाजता, 9 वाजता इथं नोटीस चिटकवत आहे.
9 वाजता. पेपर 9 वाजता.
आणि कामगार इथं सर्व सकाळी रात्रीपासून मुक्काम आहेत.
रिपोर्टिंग टाइम 7चा आहे ना.
बघा बघा हा सरकारचा भोंगळ कारभार, याचा आम्ही सर्व विद्यार्थी निषेध करतो.
निषेध, निषेध.
अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.